मी लहुजी शक्ती सेनेचा तालुका अध्यक्ष मनोहर कसबे. माझी मागणी एवढी आहे की उदगीरचा विकास झाला, विकास झाला, विकास झाला, विकास हा विकास झालेला नाही उदगीरचा 100%. तुम्ही खरे विकासाकडे लक्ष दिलेलं नाही, गोरगरीब जनतेकडे लक्ष दिलेलं नाही. खरा विकास हा दवाखान्याचा विकास आहे. छोटं मोठं ॲक्सिडेंट जर झालं तर लातूरला पडूयात, त्या दवाखान्यात सुविधा नाहीत. गोरगरिबाला कसलीही अडचण आली तर लातूरला पाठवलेल्या, तिथं डॉक्टराची व्यवस्था नाही, तिथं डॉक्टर राहत नाहीत. त्या ठिकाणी बनसोडे साहेबाचं सुद्धा सुद्धा दुर्लक्ष आहे. बनसोडे साहेबाचं लक्ष फक्त विकास म्हणतात, विकासाच्या कामाकडे लक्ष नाही. त्यांना जर गोरगरिबाच्या जनतेची जर सेवा करायची असेल तर दवाखान्यात करावं गेलं, त्यांनी स्वतः जाऊन त्या दवाखान्यात पाहणी करावं, बघावं.
काय काय सुविधा पाहिजे तुम्हाला नेमकं?
आम्हाला सुविधा तिथं साधा ॲक्सिडेंट झाला तर लातूरला पाठवतात, त्याचं कारण काय? आमची जर डिलिव्हरीची बाई आली तर लातूरला पाठवतात, त्याचं कारण काय? म्हणजे तिथं काय सुविधा आहेत? आम्हाला त्या सुविधाच म्हणजे मिळत नाही त्या ठिकाणी.
तुम्हाला काय काय सुविधा पाहिजे?
आम्हाला सुविधा पाहिजे, तिथं डॉक्टर पाहिजे त्या ठिकाणी. म्हणजे काही ॲक्सिडेंट झालं तर आम्हाला लातूरला पाठवणे, 108ला फोन केला तर एक घंटा लागायला यायला. म्हणजे इथं काही दवाखाना नाही का? इथं विकास नाही का दवाखान्यात? बाहेरला विकास महत्त्वाचा नाही, आम्हाला दवाखान्यातला विकास महत्त्वाचा आहे.
म्हणजे दवाखान्याचा विकास झाला म्हणजे तुमचा उदगीरचा विकास.
गोरगरीब जनतेचा विकास झाला आणि गोरगरिबांना सुविधा मिळाल्या तिथं. तहसील पंचायत समिती, तहसीलमध्ये लोकांना जातीचं प्रमाणपत्र काढायला गेलं तर 4-4 महिने लागलेले. आज लोकांचा निकाल लागला आहे, उत्पन्नाचं 20,000चं प्रमाणपत्र भेटणार गेले. आज सध्या जातीचं प्रमाणपत्र काढायला 51 वर्षाखालील पुरावा मागायला, ती पुरावा करण्यासाठी 8 दिवस चालल्यात, ह्याच्यामध्ये दिवस निघून चालल्यात. म्हणजे विद्यार्थ्यांचं ॲडमिशन रुकलं आहे. हे सुविधा तिथं व्यवस्थित नाही. हे रोडचा आमच्या करडखेलचा रोडचा प्रश्न आहे, गतिरोधकचा प्रश्न आहे. इथं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे. हे साहेबांना सांगितल्याच्या नंतर साहेबसुद्धा म्हणजे बनसोडे साहेब म्हणते की मला एक पत्र द्या. साहेब एवढे विसरभोळे झाल्यात का? साहेबाच्या लक्षात येत नाही का एवढं ॲक्सिडेंटचं प्रमाण झालेलं आहे? हे हेर वाटेला पाणी दुनियाचं साचलं. साहेबांना 2-3 वेळेस निवेदन दिलं, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे त्यांचं. मग कोणता विकास केलो तुम्ही? एकट्या उदगीरचा विकास झाला म्हणजे विकास झाला का? तुम्ही खेड्यापाड्याने बी लक्ष द्या ना, खेड्यापाड्याच्या समस्या जाणून घ्या.
आता विधानसभेचे मतदान आहेत आता एक 2-3 महिन्यामध्ये. नेमकं तुम्ही कशा पद्धतीनं या विधानसभेकडे पाहणार आहात?
साहेब, संजय बनसोडे साहेबावर टोटली लोक नाराज आहेत. यावेळेस संजय बनसोडे साहेब निवडून येणार नाहीत, त्यांना 100% लोक पांढरा.